तूळ राशीच्या लोकांसाठी नवीन नोकरीच्या संधी आल्या आहेत. व्यवसायासाठी सुद्धा हा महिना खूप छान जाणार आहे. नोकरीपेक्षा ज्यांचे व्यवसाय असतील ना, ज्यांचा बिझनेस आहे त्यांच्यासाठी हा महिना खूप खास जातील. नवीन नवीन क्लायंट्स येतील. क्लायंट्स म्हणजे क्लायंट्सची रांगच लागेल समजा की तुम्हाला दिवस पुरणार नाहीये काम करण्यासाठी, एवढा तुम्हाला क्लायंट्स मिळतील. ज्यांचा व्यवसाय त्यांच्यासाठी सांगतोय मी. नोकरीच्या पण नवीन संधी आहेत, पण प्रमोशनच्या संधी ह्या महिन्यात थोड्याशा हुकणार आहेत तुमच्याकडनं. प्रमोशन काही कारणामुळे थोडंसं लांबणीवर पडेल. पुढच्या महिन्यात प्रमोशनच्या संधी येतील तुम्हाला. मित्रमैत्रिणींपासून धोका म्हणजे थोडासा दगाबाजी होईल, तेवढी फक्त काळजी घ्या. पण एकूण नाव, पैसा, प्रसिद्धी मिळेल तुम्हाला या महिन्यात. बाकी सगळं नोकरी किंवा करिअरच्या संबंधित तूळ राशीसाठी हा महिना खूप खास आहे. तूळ रास आणि तूळ लग्न दोघांच्या बाबतीत हे लागू होतं. मी हे ढोबळमानाने सांगतोय, प्रत्येकाची कुंडली वेगळी, प्रत्येकाचं ग्रहमान वेगळं, त्याच्यामुळे प्रत्येकाला हे लागू होईलच असं नाही. All the best.